राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची आपल्या न्यूझीलंडच्या दौऱ्याच्या पहिल्या दिवशी न्यूझीलंडचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री विन्स्टन पीटर्स यांच्याशी भेट झाली. उभय नेत्यांनी दोन्ही राष्ट्रांमधील द्विपक्षीय संबंधांमधील प्रगती अधोरेखित केली तसंच विविध क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर चर्चा केली. न्यूझीलंडच्या गव्हर्नर जनरल डेम सिंडी किरो यांनीही राष्ट्रपतींची भेट घेतली. उभय नेत्यांनी दोन्ही देशांमधील मैत्रीपूर्ण संबंधांची प्रशंसा केली. त्यानंतर राष्ट्रपतींनी वेलिंग्टन रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं. त्यांनी पुकेआहू राष्ट्रीय युद्ध स्मारकाला भेट देऊन आदरांजलीही वाहिली. तत्पूर्वी राष्ट्रपतींनी वेलिंग्टन इथे आयोजित न्यूझीलंड आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदेला संबोधित केलं. शिक्षण हे सामाजिक परिवर्तन आणि राष्ट्र उभारणीचं माध्यम आहे असं सांगत भारत सरकारने देशातील शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी अनेक पावलं उचलली आहेत असं राष्ट्रपतींनी यावेळी बोलताना अधोरेखित केलं. शिक्षण हे कोणत्याही राष्ट्राच्या प्रगतीचा आणि उन्नतीचा पाया आहे याकडे त्यांनी लक्ष वेधलं. भारतात 21व्या शतकात शिक्षण क्षेत्रात झालेला विकास आणि वाढलेल्या साक्षरतेच्या प्रमाणासह भारताने शिक्षण क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय प्रगतीचा राष्ट्रपतींनी उल्लेख केला. त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या सन्मानार्थ वेलिंग्टनच्या गव्हर्नर जनरल किरो यांनी मेजवानीचं आयोजन केलं होतं.